हॅलो नमस्कार मित्रांनो, Mr.Random Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या आधार कार्डला कोणता नंबर लिंक झाला आहे हे तुम्ही सोप्या पद्धतीने मोबाईलवरती घर बसल्या कशा प्रकारे चेक करू शकता याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्या आधार कार्डला दुसऱ्या कोणाचा नंबर तर लिंक नाही आहे किंवा तुमच्याकडे 2-3 नंबर असतील आणि तुम्ही विसरला आहात की तुम्ही कोणता नंबर आधार कार्डला लिंक केला होता, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सोपी पद्धत सांगणार आहे, ज्या पद्धतीचा वापर करून तुम्ही घर बसल्या मोबाईलवरून चेक करू शकता की तुमच्या आधार कार्डला नक्की किती नंबर लिंक आहेत, कोणता नंबर लिंक आहे किंवा दुसऱ्या कोणाचा नंबर तर लिंक झालेला नाही. या असे तुमचे जे काही डाऊट असतील सर्व डाऊट मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करायचं आहे आणि या ठिकाणी मित्रांनो आल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे UIDAI. मी या ठिकाणी जे टाईप केलेलं आहे मित्रांनो ही वेबसाईट तुम्हाला सर्च करायची आहे. त्याच्यानंतर आधार कार्डची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती तुमच्या समोर येईल. ही जी पहिली वेबसाईट आहे मित्रांनो याच्यावरतीच तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर मित्रांनो अशा प्रकारे इंटरफेस येतो. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला काही करायचं नाही, थोडंसं खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील, अपडेट आधार, गेट आधार या प्रकारचे भरपूर ऑप्शन्स आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक ऑप्शन भेटेल आधार सर्व्हिसेस म्हणून. तर या आधार सर्व्हिसेस नावाचा जो ऑप्शन आहे याच्यावरती मित्रांनो तुम्हाला सिंपल क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ही साईट लोड होईल आणि ठीक आहे, साईट लोड झालेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला परत अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस ओपन होतो. तर या ठिकाणी मित्रांनो सिंपल तुम्हाला अजून परत एकदा खाली यायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा खाली आल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो आधार लिंकिंग स्टेटसचा ऑप्शन आहे. तर या ठिकाणी दोन ऑप्शन्स आहेत मित्रांनो आधार लिंकिंगचे. तर हा पहिला ऑप्शन आहे आणि हा दुसरा ऑप्शन आहे. यापैकी मित्रांनो तुम्हाला हा जो 2 नंबरचा ऑप्शन दिसत आहे आधार लिंकिंग स्टेटसचा, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, पहिल्यावरती क्लिक करायचं नाहीये मित्रांनो. तर या ठिकाणी बघा आता आपण 2 नंबर वाल्यावरती क्लिक केलेला आहे. तर आता या ठिकाणी सिंपल मित्रांनो तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आता या ठिकाणी जो माझा आधार कार्ड नंबर आहे तो मी या ठिकाणी टाईप करत आहे, नंबर टाईप केलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुमचा कॅप्चा कोड टाकायचा आहे. जो कॅप्चा कोड या ठिकाणी कॉलम मध्ये दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हा जो कॅप्चा कोड आहे जसा तसा टाकायचा आहे. कॅपिटल मध्ये असेल तर कॅपिटल, स्मॉल मध्ये असेल तर स्मॉल मध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी जो दिलेला असेल तो टाकायचा आहे. तर या ठिकाणी मला काय कॅप्चा कोड दिलेला आहे बघा, RENA8H. तर हा कॅप्चा कोड दिलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बटन दिसत आहे प्रोसीड म्हणून बटन, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो पण नंबर लिंक असेल तो तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल. तर या ठिकाणी बघू शकता हे माझं आधार कार्ड आहे. तर आता याच्यावरती बघू शकता माझं एज पण दाखवत आहे, एज किती आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की जेंडर दाखवत आहे, स्टेट कोणता आहे ते दाखवत आहे आणि या ठिकाणी मोबाईल नंबर कोणता आहे ते दाखवत आहे. तर या ठिकाणी बघू शकता माझा मला मोबाईल नंबर दाखवलेला आहे की या आधार कार्डला कोणता नंबर लिंक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीने घरी बसल्या मोबाईलवरून तुमचा आधार नंबर चेक करू शकता.
आधार कार्डला कोणता नंबर आहे ते चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching.